पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महायुती भाजपाचे उमेदवार समाधान अवताडे यांच्या प्रचारासाठी केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांची सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेला केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, आमदार समाधान अवताडे, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यासह भारतीय जनता पार्टी, शिवसेना शिंदे गट, राष्ट्रवादी अजित पवार गट व मित्र पक्षाचे सर्व नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आमदार समाधान अवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात भविष्यात करायच्या कामाची जत्रीच नितीन गडकरी यांच्यासमोर उलगडली आणि पंढरपूर मंगळवेढ्यातील विविध रस्त्यांचे प्रोजेक्ट मार्गी लावण्याची विनंती केली. उद्योग, शिक्षण आणि सहकार क्षेत्रात कर्तबगारी दाखवणारा उमेदवार तुम्हाला दिलाय, त्याला विजयी करण्याची जबाबदारी तुमची आहे, असं वक्तव्य नितीन गडकरी यांनी केले. त्याचबरोबर माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी मनाचा मोठेपणा दाखवत समाधान अवताडे यांच्या पाठीशी ते उभे राहिले त्याबद्दल त्यांना धन्यवाद दिले आणि मतदारांना महायुतीच्या उमेदवारांना विजयी करण्याचं आवाहन केले.
मी ज्यावेळी 2014मध्ये मंत्री झालो तेव्हा सोलापूरला एक भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला होता आणि त्यावेळी मी 16,000 कोटी रुपयाची कामं घोषित केली होती. कसं येणार आणि कामं कसं होणार? पण मी त्यांना एवढंच सांगितलं की मी खोटं बोलत नाही, खोटं आश्वासन देत नाही आणि मी जे बोलेल ते मी करून दाखवेन. आणि मला आज आनंद आहे की त्यातले सगळी कामं सुरू झाली आणि जवळपास 15,000 कोटी रुपयाची कामं जवळपास पूर्ण झाली. आज आपल्या भागामध्ये जी अनेक कामं झाली त्याची लिस्ट खूप मोठी आहे. त्या सगळ्या
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.